तुळस म्हणजे वृंदा. विष्णूची परमभक्त विठोबा म्हणजे श्री विष्णूचाच एक रूप. तुळस ही वृंदा नावाच्या भक्त पतिव्रता स्त्रीचं रूपांतर आहे, जिनं विष्णूवर अनंत प्रेम आणि भक्ती केली. तिच्यात या प्रेमाने प्रसन्न होऊन विष्णूंनी तिला अमर केलं आणि असं वर दिलं, तू माझ्या पूजेत नेहमी समाविष्ट असशील. तुझ्या पानांशिवाय मी कोणतीही पूजा स्वीकारणार नाही. म्हणूनच विठोबाला तुळस वाहणं अनिवार्य मानलं जातं. विष्णू पूजेत तुळस अनिवार्य. तुळशीचं पान वाहिल्याशिवाय विष्णू किंवा विठोबाची पूजा पूर्ण होत नाही. पुष्पाणाम सर्वदा श्रेष्ठम तुलसी दलमुत्तमम श्री विष्णोः प्रियम सर्वम तुलस्या नास्ति तत्समम. सर्व फुलांमध्ये तुळशीचं पान श्रेष्ठ आहे, तेच विष्णूला सर्वात प्रिय आहे. थोडक्यात विठोबा विष्णूचं सगुण रूप आहे आणि तुळस म्हणजे त्याच्या भक्तवृंदेचं प्रतीक. तुळस वाहणं म्हणजे भक्ती, प्रेम आणि समर्पणाचं दर्शन.